जय महाराष्ट्र. ROSHAN MAHARASHTRA YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर आसिफ देसाई यांचा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने पण उत्साहाने संपन्न. सर्वसामान्य घराण्यातील आपले शिक्षण घेत गवंडीकाम, सेंटरिंग काम करत आपले डॉक्टरीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले व याच झोपडपट्टीमध्ये आपला दवाखाना उघडून गोरगरिबांची मदत करत हे डॉक्टर आज प्रॅक्टिस करत आहेत. यांचा वाढदिवस म्हणजे एक कौतुकाची गोष्ट आहे. डॉक्टर, इंजिनियर, उद्योगपती, अनेक पक्षाचे पदाधिकारी, रोटरीचे अध्यक्ष व तसेच राजीव गांधीनगरमधील जुने नवीन मित्र यांच्यासह केक कापून हा वाढदिवस करण्यात आला. यावेळी प्रत्येकाने अगदी तोंड भरून या डॉक्टरांचे कौतुक केले व यांना दीर्घ आयुष्य लाभो याची याचा आशीर्वादसुद्धा दिला. या वाढदिवसाला डॉक्टरांना खूप खूप शुभेच्छा. मी रोशन महाराष्ट्र, संपादक इक्बाल इनामदार.